बंधूंनो नमस्कार. याआधी आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ दाखवला होता की बेड कसे बनवायचे, हळद पिकासाठी पूर्वतयारी कशी करायची आणि त्याचा बेसल डोस कसा असला पाहिजे किंवा बेडची साईज कशी असली पाहिजे याच्या संबंधित आपण व्हिडिओ बनवला होता. आज सुद्धा त्याच्या समोरची माहिती आज आपण शेतकऱ्याच्या सोबत आणि जे हळद पिकाचे तज्ञ आहेत दत्त दत्ता वाघमारे सर हे आपल्या सोबत आहेत, यांच्या शेतावर येऊन आपण सर्व माहिती शेतकऱ्यांना देणार आहोत. तर सर सुद्धा आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आणि शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार. तर सगळी माहिती आज आपण सविस्तर घेणार आहोत. हळद पिकाचे म्हणजे बेसल डोस कसा टाकायचा किंवा बेसल डोस कोणता घ्यायचा, त्याच्यानंतर आपले जे बेड आहेत ते बेड कसे तयार करायचे ही माहिती आपण याच्या आधी दिली होती. पण याच्या समोरची माहिती काय असली म्हणजे आपल्याला शेतीमध्ये काय करायचंय, हळद पिकासाठी काय करायचंय हे आपल्याला समजून घ्यायचंय. तर सर मला सांगा, शेतकऱ्याला आपण याच्या आधी सांगितलं होतं की बेडची साईज कशी असली पाहिजे काय, तर आता याच्या समोरचा बेसल डोस हा खूप महत्वाचा टप्पा असतो, तर काय असलं पाहिजे बेसल डोस
ठीक आहे. सर्वप्रथम तर माझं नाव आहे दत्ता पांडुरंग वाघमारे. मी झोनल मॅनेजर म्हणून काम करतो बायोफॅक्टर कंपनीमध्ये. तर या क्षेत्रामध्ये आज जसं म्हणतो आपण की बायोफॅक्टर ही जमिनीवर काम करणारी कंपनी आहे, बरोबर आहे. तर जमिनीवर काम करणारी कंपनी म्हणजे काय की या कंपनीकडे जमिनीची जे जिवंतपण आहे, जमिनीचा जे जिवंतपण आहे टिकून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त उत्पादन कसं काढायला कमीत कमी खर्चात, याच्याबद्दल आपण सविस्तर प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देत आहे, बरोबर आहे.
माहिती देतो.
तर हा पहिला म्हणजे आता लागवड आमचे आहेर भाऊ करीत आहेत, तर त्यांच्या शेतामध्ये जाऊन म्हणजे आपली जी बायोफॅक्टर कंपनी आहे यांचे प्रत्येक जिल्हा वाईज असो, तालुका वाईज असो किंवा डीलर वाईज असो, प्रतिनिधी हे प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या बांधावर जाऊन माहिती देतात. त्याचाच हा प्राथमिक प्रयोग म्हणजे माझ्यापासून एक मी चालू केला की बाबा चला आपण एक पाच एकरचं क्षेत्र आहे, इथं आपण पूर्ण पहिला व्हिडिओ तर लास्ट व्हिडिओपर्यंत आपण त्यांना पूर्ण माहिती देणार आहोत.
तर या कंपनीचा बायोफॅक्टर कंपनीचा विशेष हेच आहे, आता हे झेड एम म्हणजे झोनल मॅनेजर एका कंपनीचं पद हे खूप मोठं असतं आणि हे झोनल मॅनेजर असून सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावर जातात, हे खरंच खूप विशेष आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा अशाच कंपनीची निवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला फक्त एखादा प्रोडक्ट देऊन मोकळे नाही होणार, तर ते संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला करतील, आपल्या शेतावर येतील. अशाच कंपनीची आपण निवड केली आहे. हे मूर्तिमंत उदाहरण आहे, झोनल मॅनेजर असून सुद्धा हे शेतकऱ्याच्या शेतावर येतात आणि मार्गदर्शन करतात. असं हे कोणीही म्हणजे माझ्या तरी बघण्यात नाही की एखाद्या कंपनीचा झोनल मॅनेजर एखाद्या शेतावर जाऊन मार्गदर्शन करेल. तर हे झालं विशेष. सर मला सांगा, आज आपण शेतावरती आलोय आणि या शेतकऱ्याचं तुम्ही मार्गदर्शन मागच्या वर्षी केले होतं, या वर्षीही करताय, तर मला सांगा सर बेसल डोस कसा असला पाहिजे? हे फक्त पुरावेच आहेत, म्हणजे बॅग इतर शेतकऱ्याला दाखवून सुद्धा आपण त्यांना दाखवू शकतो की बेसल डोस कसा असला पाहिजे.
मी प्रथमतः शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जे आपला बेसल डोस आहे तो हळद लागवड करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या बायोफॅक्टर या कंपनीचा बेसल डोस द्यायचा आहे. याचं कारण काय माहिती आहे का की आपण जे बेसल डोसमध्ये जे प्रोडक्ट देतो त्याच्यामध्ये आपलं पहिलं प्रोडक्ट आहे बायो एक्सेल डिओ म्हणून, बरोबर का नाही.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतरचं दुसरं प्रोडक्ट आहे आपल्याकडं सुमका म्हणून येते, बरोबर आहे.
बरोबर.
तिसरं प्रोडक्ट आहे आपल्याकडं आधार गोल्ड म्हणून चार किलोचं, हे आपण बेसल डोसमध्ये देतो.
बरोबर.
त्याच्यानंतर तर आपलं चौथं जे प्रोडक्ट आहे इन्व्हेक्टस, बरोबर आहे नाही, हे दहा किलोमध्ये आपलं प्रोडक्ट येतंय आणि याच्यासोबत आपण काय करतो की दाणेदारच्या दोन बॅग देतो एकरी.
बरोबर.
तर हे बेसल डोस टाकल्याच्या नंतर बेडवर तुम्हाला उगवण शक्तीमध्ये खूप काही असा फरक जाणून येतो.
बदल.
म्हणजे आपले जे डेमॉन्स्ट्रेशन आपण कॉन्ट्रॅक्ट ऍक्टिव्हिटीज केल्या, जे दुकानावर लावलं,
बरोबर. दुकान तुम्ही सांगितलं होतं बेसल डोस मध्ये कोणत्या कोणत्या बॅगी वापरायच्या. आता बायोएक्सल डिओ, आता प्रत्येक बॅगीचा आपण विशेष समजून घेऊ की कोणतं खत आणि त्याचं विशेष काय, कारण हे समजून घेतल्यानंतर जर आपल्याला काय टाकायचं हे जर समजलं तर. सर मला एक सांगा, आपण जे बायोफॅक्टर कंपनीचे जे बेसल डोस सांगितला होता तर तो विशेष काय, कारण आता बायोएक्सल डिओ, आता सुमका किंवा इन्व्हिक्टस हे जे प्रोडक्ट तुम्ही सांगितले बेसल डोस मध्ये, त्याचं विशेष काय?
आता तुम्ही जर पाहिलं आपलं बायोफॅक्टर या कंपनीचं एक बायोएक्सेल डिओ म्हणून येते, बरोबर आहे.
बरोबर.
तुम्ही जर पाहिलं सेव्ह सॉइल हेल्थ म्हणजे the soil company म्हणून ही भारतातली पहिली अशी कंपनी आहे की जमिनीवर काम करते, बरोबर आहे.
बरोबर.
याच्यामध्ये काय आहे की एन आणि पी, नायट्रोजन आणि फॉस्फरस सोल्युबल बॅक्टेरिया ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे.
आणि फॉस्फर. बरोबर.
त्याच्याबरोबरच कंपनीचे जे स्वतःचं पेटेंटेड म्हणजे जे मायक्रोब्स आहेत त्याच्यामध्ये आपण असं समजू शकतो की वीस प्रकारचे जे जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, म्हणजे जमिनीत असणारे बुरशीला कंट्रोल करण्यासाठी सुद्धा याच्यामध्ये आपण ते दिलेले आहे.
हा. हा, बरोबर.
त्याचबरोबर स्वतःची कंपनीची पेटंट टेक्नॉलॉजी सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे.
बरोबर.
जर तुम्ही रासायनिक खताचा समजा जिथं दोन बॅगा टाकता तर एक बॅग कमी करून आपली एक ही जर खताची बॅग वापरली तर जमिनीत असणारे जे एन पी एन आणि पी हे जे पडलेलं आहे ते पूर्ण उपलब्ध करून देण्यासाठी हे एकदम चांगल्या पद्धतीने मदत करेल.
बरोबर. एक्सलंट रिझल्ट दिसते. हो. काम करत.
त्याचबरोबर जमिनीत येणारी पूर्ण बुरशी तुम्हाला कंट्रोलिंग करेल जोपर्यंत तुमच्या शेतामध्ये हळद पीक हे आहे, तर हे चांगल्या पद्धतीने तुम्हाला काम करेल.
बरोबर. बायोएक्सल सर, मी असं ऐकलेले म्हणजे बायोएक्सल डिओ हे जे रासायनिक खताचे आणि डीएपी पेक्षा सुद्धा याचे रिझल्ट चांगले आहेत आणि मी बघितलेले सुद्धा आहेत आणि शेतकरी सुद्धा सांगतायत, तर त्याचा विशेष काय, म्हणजे त्याचे रिझल्ट खूप वेगळे येतात या बायोएक्सल डिओ.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला हा तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपण जे आतापर्यंत कॉन्ट्रा ऍक्टिव्हिटीज केल्यात, म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय केलं की बा शेतामध्ये पीक नव्हतं तर फार्मर टू फार्मर आणि कॉन्ट्रला एवढ्या ऍक्टिव्हिटीज केल्या की आपण रासायनिक खताच्या बाजूला आपले पूर्ण डिओ असो, एन पी के असो, सॉरी बायोएक्सेल ट्रायो असो, या सगळ्याचे डेमॉन्स्ट्रेशन केले, त्याच्यामध्ये एक्सलंट रिझल्ट आले, बरोबर आहे की नाही.
बरोबर. हम्म.
तर याची खासियत एवढी आहे की जे रासायनिक खत आहे ते तुम्हाला समजा आता एक गोणी आपण धरू, समजा खताची एक शंभर किलो धरू, जर तुम्ही शंभर किलो तुमच्या शेतामध्ये जर टाकलं त्याच्यातलं फक्त पिकं काय करतात तीस टक्के घेतात आणि सत्तर टक्के जमिनीत पडून राहतील.
बरोबर. हो. बरोबर.
मग आपल्याला काय करायचं आहे की जिथं दोन बॅगा घ्यायला तिथं एकच बॅग घ्यायची, बरोबर आहे.
बरोबर.
जमिनीत पडलेलं अन्न जर जे बी एन पी के असो किंवा न्यूट्रिशन असो, काय जे बुरशी कंट्रोल करण्याचे जे आपल्याला प्रॅक्टिसेस म्हणजे सॉरी जे जीवाणू आहेत, तर हे काय करतील की त्या रासायनिक खताची इफिशियन्सी वाढवतील.
बरोबर.
म्हणजे एक बॅग द्यायला त्याच्यातलं सुद्धा तीस ते चाळीस टक्के याच्यातलं सुद्धा पिकाला उपलब्ध करून देतील, म्हणजे सत्तर टक्क्यापर्यंत याची इफिशियन्सी वाढवण्याचं काम आपले बायोफॅक्टरचे खतं किंवा बायोफॅक्टरचे जीवाणू आपले करतील.
उपलब्ध करून. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे याचे एक्सलंट रिझल्ट तुम्हाला दिसून येतात, बरोबर आहे.
ओके सर, सुमका जे तुम्ही सुमका सांगितलं परत त्याच्यामध्ये काय?
आता इनरिच ऑर्गॅनिक ज्याला आपण मॅनवर म्हणतो, बरोबर. ऑर्गॅनिक कार्बन जर जमिनीतलं वाढवायचं असेल याच्यामध्ये तर दिलेले आहे, सेकंड आपण सेकंडरी सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे.
हो.
पण प्लस पॉईंट काय आहे याच्यामध्ये की आपण जे जमिनीत असणारे न्यूट्रिशन आहे, झिंक असो, फेरस असो, त्याच्यानंतर सल्फर असो, याचे सुद्धा जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया आपण जमिनीतून अपटेकिंग करण्यासाठी याच्यामध्ये दिलेले आहेत.
कॅल्शियम बरोबर. दिले
त्याच्यामुळे त्यांना जे पिकाला येणारे डिफिशियन्सी आहे ते तुम्हाला जास्त दिवस जाणवणार नाही. हे सुमकाचं एक खूप मोठं असं खासियत आहे. ओके, हे पन्नास किलो मध्ये येते
पन्नास किलो मध्ये हे सुद्धा बेसल डोस मध्ये वापरायचं.
वापरत.
आणि इनविक्टस.
हा, आता तुम्हाला सगळ्यात मोठा जर हळदीमध्ये असेल तर सडीचा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा येतो, बरोबर नाही?
हम्म. बरोबर.
जे जमिनीमध्ये पीक असतात किंवा आता जर तुम्ही पाहिलं की जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर तुम्ही हे जर इन्व्हेक्टस नावाचं जर प्रोडक्ट दहा किलोमध्ये दिलं तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनासच्या पूर्ण स्पेसिस दिलेले आहेत.
बरोबर.
आणि सगळ्यात खासियत म्हणजे याची जी टेक्नॉलॉजी आहे बायोफॅक्टरची, एनकॅप्सुलेशन, डबल रोस्टेड आणि एकदम चांगली इफिशियन्सी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लास्टपासून दुसरं काही वापरायची गरज नाही. त्याच्यामुळे सडीचं प्रमाण तुमचं जवळपास सत्तर किंवा नव्वद टक्क्यापर्यंत कंट्रोलिंग स्टार्टिंगला होऊन जाईल. ओके,
आणि त्यानंतर अं, आधार गोल्ड जे तुम्ही सांगितलं होतं सर.
आता चार किलोमध्ये एक आधार गोल्ड नावाचं प्रोडक्ट येते आणि हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं, बरोबर आहे की नाही, याच्यामध्ये तुम्हाला जे आहे की व्हिटॅमिन्स असो, ह्युमिक ऍसिड असो, फुलविक ऍसिड असो, सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये जे काय असेल तर फाउंडेशन ग्राउंड्स बायो फर्टिलायझर, ज्याला आपण म्हणतो ना फाउंडेशन, घराचं कसं फाउंडेशन जर मजबूत असेल तर तुमची बिल्डिंग केवढी मोठी करता येते, तसंच पिकाचं हे फाउंडेशन बायो फर्टिलायझर याच्यामध्ये वीस टक्के म्हणजे शंभर टक्क्यातलं वीस टक्के मायक्रोबियल कॉन्सर्शिया कंपनीने स्वतःचा टाकलेला आहे.
बरोबर. हा. बरोबर. हा. अच्छा.
त्याच्यामुळे याचे सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट भेटतील. एकरी चार किलो हे डोस सुद्धा.